सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचा पहिला एपिसोड आपल्यासमोर सादर करत आहे. एपिसोड आवडला तर मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमच्या कमेंट खूप मोठ्या मोठ्या आल्या, त्याही मराठीतून, तर मला फार आवडतं. आर्यन स्वीटीला त्याच्या सेक्रेटरी पदावरून काढलं होतं, पण आता स्वीटी पुन्हा आली आणि म्हणाली, तू तुझ्या मर्जीनं मला सेक्रेटरी केलंस आणि आता या पदावरून मी माझ्या मर्जीनं जाणार. आर्यनने आता स्वीटीकडे खूप ॲटिट्यूडमध्ये रागात बघितलं आणि तो त्याचा कोट झटकून पुढं निघून गेला आणि मनात म्हणाला, ओ my God, आता ही पुन्हा आली. आणि निकीनं हिला पाहिलं तर आज तरी प्रोजेक्ट साईन होईल की नाही कुणास ठाऊक. माय गॉड, ही स्वीटी म्हणजे ना डोक्याला हेडॅक आहे आणि तिचा ॲटिट्यूड तर काही औरच होता आणि खूप कमालीचा होता. आणि तिनं इथं पुन्हा आणखीन काही तमाशा करू नये म्हणजे मिळवली. आर्यन आता असा विचार करतच मीटिंग रूमच्या दरवाजात आला. स्वीटी मात्र पाठीमागे थांबली होती. ती मुद्दामच थोडीशी लेट एंट्री घेणार होती त्या हॉलमध्ये, जेणेकरून निकी चोप्राला धक्का बसावा. आणि आर्यन जसा निकीला दिसला तशी निकी खूप एक्साइट होऊन उठली आणि म्हणाली, Aryan, see, you are totally 14 second late. तू पूर्ण 40 सेकंड लेट आहेस. तसा आर्यन पुन्हा गडबडला आणि म्हणाला, ओ my God, माझ्या आसपास अशा मुली का आहेत? आणि तरीही आता त्यानं थोडंसं हसून दिलगिरी व्यक्त केली आणि म्हणाला, निकी ॲक्च्युली. तसं निकी हसली आणि म्हणाली, ओ आर्यन, that's okay, मी नाही चिडले. आज काहीही झालं तरी आपलं प्रोजेक्ट साईन होणार म्हणजे होणार. कम. असं म्हणून तिनं त्याला बसायला जागा दिली आणि म्हणाली, thank God, तू तुझ्या सेक्रेटरीला कामावरून काढून टाकलं. खूपच उद्धट मुलगी होती ती. तुला सांगू, अगदी मला पहिल्यांदा तिला बघितल्यापासून ती आवडली नाही. ॲक्च्युली ती तुझी सेक्रेटरी आहे आणि तुझ्या बाजूला उभा राहून असा आव आणत होती की जणू काही तीच मालकीण आहे या कंपनीची. सेक्रेटरीनं कुठं उभा राहायचं असतं? बॉसच्या पाठीमागं. आणि ही शेजारी का उभा राहत होती खांद्याला खांदा लावून? आणि आता आर्यननं त्याचं डोकं पकडलं आणि दोन बोटांनी डोकं चोळत मनात म्हणाला, आव आणतच नव्हती ती, ॲक्च्युली तीच मालकीण आहे. आता तुला कसं सांगू? आणि आजचा स्वीटीचा लुक तर व्हेरी डेंजरस. आणि निकी म्हणाली, मी पण काय तिच्याविषयी बोलत बसले, ॲक्च्युली तिला जास्त इम्पॉर्टन्स देण्याची गरजच नाही. आणि बघ, तिचं नाव घेतलं आणि तुझं डोकं दुखायला लागलं ना. ती मुलगी आहेच खूप बोरिंग.
जे तिचं नाव काढलं की डोकं दुखतं. मी चोळून देऊ का तुझं डोकं? असं म्हणून निकी तिच्या मर्यादा विसरून त्याच्या डोक्याला हात लावायला गेली आणि इतक्यात "May I come in, sir?" असा तिनं दरवाजाकडे आवाज ऐकला आणि निकीनं तिकडं बघितलं आणि आर्यनने मात्र अजिबात तिकडं बघितलं नाही, कारण तिकडे कोण होतं त्याला चांगलंच माहीत होतं. आणि आता निकीला गालामध्ये स्मित हास्य करत असलेली स्वीटी दिसली आणि निकीनं तिला पायापासून डोक्यापर्यंत निहाळायला सुरुवात केली. आजही स्वीटी परफेक्ट अशा सेक्रेटरीच्या गेटअपमध्ये होती आणि तिला बघून निकीला प्रचंड धक्का बसला आणि ती तोंड वासून आणि डोळे विस्फारून स्वीटीला बघत होती आणि तिला विश्वास बसेना की आर्यन नक्की तिच्याशी खरं बोलला की खोटं. आणि पुन्हा स्वीटी हसून म्हणाली, "May I come in, sir?" आता तिला कोणीच आत ये म्हणत नव्हतं आणि स्वीटीच म्हणाली, ॲक्च्युली आर्यन सरांचं डोकं दुखतंय, राईट? म्हणून त्यांना माझा आवाज ऐकू येत नाही. बट that's okay, मीच आत येते, असं म्हणून ती आत आली आणि ती निक्कीच्या समोरून कॉन्फिडन्सनं चालत आली आणि तिच्याकडे न बघताच फाईल आर्यनसमोर ठेवली आणि त्याच्यासमोर थोडीशी झुकली आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, "Are you okay, sir? तुमचं डोकं दुखतंय का? ॲक्च्युली मी पण काय विचारते, नक्कीच दुखत असेल आणि माझी अपॉइंटमेंट तर त्यासाठीच आहे, नाही का? तुम्हीच म्हणाला होता की बॉसचं डोकं दुखायला लागलं, त्याला त्रास झाला तर सेक्रेटरी अशी असावी की बॉसला कोणत्या वेळी काय हवं ते ओळखणारी आणि ते ते देणारी. अँड I think तुम्हाला आता हॉट कॉफीची खूप गरज आहे. आणि निकी तिला म्हणाली, "Hey you, how dare you? तू इथे कोणाला विचारून आलीस? Now get out from here. इथं बिझनेस मीटिंग आहे, तुझं काहीच काम नाही. आणि स्वीटी तिच्याकडे बघून म्हणाली, ओ रिअली? इथे बिझनेस मीटिंग आहे ना? अँड I think तुम्ही दोघे इथे प्रोजेक्ट डिस्कशन आणि साईन करायला आलात, पण इथे बिझनेस सोडून बाकी सगळं सुरू आहे. आणि तुम्ही आर्यन सरांच्या डोक्याला का हात लावत होता? हे कोणत्या बिझनेसच्या रूलमध्ये बसतं? आणि निकी तिच्यावर तिचे जळजळीत डोळे रोखून म्हणाली, "Behave yourself and control your tongue. तो माझा फ्रेंड आहे, त्याचं डोकं दुखतंय म्हणून मी फक्त आणि आता स्वीटी काहीतरी बोलायला जाणार इतक्यात आर्यन वैतागून म्हणाला, प्लीज निकी, आपण सुरुवात करूया का? तसं निकी त्याला म्हणाली, पण आर्यन, आधी तू मला सांग, तू मला काय म्हणाला होता की तू या सेक्रेटरीला काढून टाकलं, मग ही इथे कशी? तू माझ्याशी खोटं बोललास का? आणि आर्यन आता गप्प बसला आणि स्वीटीनं हाताची घडी घातली. आर्यननं तिच्याकडे बघितलं आणि स्वीटीनं त्याच्याकडे बघून आता दे उत्तर असं खांदे उडवत त्याला सुचवलं. आर्यन थोडा घसा साफ करून म्हणाला, ॲक्च्युली निकी, ते मी तिला काढलं होतं हे खरं आहे, पण. आणि निकी म्हणाली, पण काय आर्यन? मी तुला सांगितलं होतं की ही उद्धट मुलगी मला नको आहे, तिने माझ्यासोबत खूप बदतमीजी केली आहे आणि तू जर हिच्यासोबत प्रोजेक्ट साईन करणार असशील तर मला हे प्रोजेक्ट साईन होऊ द्यायचं नाही. आर्यन आता पुन्हा वैतागला, थोडा घाबरला आणि त्याला स्वीटीचा राग आला. प्रोजेक्ट साईन झाल्यानंतर ती आली असती तर चाललं असतं असं त्याला वाटलं. आणि स्वीटीनं आता हाताची घडी सोडली आणि निकीला म्हणाली, एक्सक्यूज मी, मी थोडं बोलू का? तुमची परमिशन असेल तर? I think तुम्हाला आमच्या कंपनीसोबत आणि स्पेशली आर्यन सरांसोबत काम करण्याची इच्छाच नाही, म्हणून तुम्ही दरवेळी असे काहीतरी बहाणे शोधता. तशी निकी म्हणाली, तसं अजिबात नाही. स्वीटी म्हणाली, तसं नाही तर तुम्हाला प्रत्येक वेळी इतका वेळ का लागतो प्रोजेक्ट साईन करायला? आणि असं प्रत्येक प्रोजेक्टच्या वेळी तुम्ही असंच करता का? आणि इतकाच वेळ घेता का? आणि तरीही तुम्ही CEO आहात एका वर्ल्ड बेस्ट कंपनीचे. I think तुम्ही तुमच्या बॉसला खड्ड्यात घालताय. तसं निकीला राग आला आणि निकी म्हणाली, हे यू, तुला यातलं काही कळत नाही, तू जास्त बोलू नको. आणि स्वीटी म्हणाली, काय कळत नाही मला आणि काय कळतं तुम्हाला? आणि आता आर्यन स्वीटीला म्हणाला, Sweety, you are shut up, शांत बस. स्वीटी म्हणाली, नो सर, मी इथे आल्यामुळे या प्रोजेक्ट साईन करत नाहीत, राईट? मग मला बोलू द्या, नाहीतर पुन्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन मलाच ओरडाल की माझ्यामुळे सगळं झालं. तर मॅडम, तुम्हाला आता माझा काय प्रॉब्लेम आहे? मी एक मामूलीशी सेक्रेटरी आहे आणि तुम्ही माझ्यामुळे इनसिक्युअर फील करता. तुम्ही इतक्या मोठ्या कंपनीच्या CEO आहात, डेफिनेटली तितका ब्रेन तुमच्याकडे आहे आणि शार्पनेससुद्धा. आणि तुमच्यासारख्या इतक्या हाय एज्युकेटेड कॉन्फिडंट लेडीला एका मामूली सेक्रेटरीमुळे काहीच फरक पडायला नको असं मला वाटतं.
आणि आत्ता मात्र निकी गप्प बसली. आणि स्वीटी म्हणाली, तरीही तुम्हाला जर काहीतरी कारण सांगून हे प्रोजेक्ट साईन करायचं नसेल तर प्लीज एकदा हे वाचा. असं म्हणून स्वीटीनं तिच्यासमोर फाईल पकडली आणि निकीनं त्यातलं एक लेटर वाचलं आणि ते वाचून निकीला थोडा घाम सुटला. तिनं लगेच तिची खुर्ची ओढून घेतली आणि आर्यनजवळ बसली आणि म्हणाली, आर्यन ओके, आपण प्रोजेक्ट साईन करूया. आणि आता आर्यनला कळत नव्हतं की अशी काय जादू झाली आणि निकी लगेच तयार झाली प्रोजेक्ट साईन करायला. आणि आता त्या दोघांच्या खुर्चीमध्ये जास्त अंतर नव्हतंच, इतकी निकी आर्यनला चिकटून बसली होती. आणि आता स्वीटी मुद्दाम त्या दोघांच्या खुर्चीच्या मध्ये आली आणि तिने निकीची खुर्ची थोडी बाजूला सरकवली आणि म्हणाली, मॅडम, I think ही जागा माझी आहे, सेक्रेटरीची. तशी निकी थोडी खजील झाली आणि आर्यनने आता डोक्याला हात लावला आणि निकीला स्वीटीच्या अतिशहाणपणाचा राग येत होता. मग फायनली प्रोजेक्ट साईन झालं आणि आर्यनने हसून निकीच्या हातात हात दिला आणि हगसुद्धा केलं. स्वीटी आता त्या दोघांकडेच थोडीशी टक लावूनसुद्धा बघत होती आणि थोडीशी रागातसुद्धा बघत होती. आणि तिने तिच्या हातामध्ये जे पेन होतं ते खूप घट्ट पकडलं होतं आणि त्याचं टोक तिच्या अंगठ्यामध्ये रुतवत होती. तिला फार राग येत होता आर्यन निकीला टच करतोय याचा. मग दोघेही एकमेकांपासून दूर झाले तसं स्वीटीने तिच्या हातातल्या पेनाचं टोक सोडलं आणि हाताकडे बघितलं तर हातातून रक्त येत होतं आणि तिचे डोळे थोडे पाण्याने सुद्धा भरले होते. पण तिनं लगेच स्वतःला कंट्रोल केलं आणि निकीला म्हणाली, आज कॉफी नाही का पिणार? आणि हे ऐकलं तसं आर्यन घाबरला आणि म्हणाला, मर गये, आता ही पुन्हा निकीच्या अंगावर कॉफी तर सांडणार नाही ना? This is too much. असं म्हणून आर्यन आता उठला आणि म्हणाला, Nikki, I have to go, bye, पुढचं सगळं डिस्कस करण्यासाठी लवकरच भेटू. असं म्हणून त्यानं ॲग्रीमेंटची एक कॉपी उचलली आणि फाईलमध्ये ठेवली आणि स्वीटीकडे फाईल दिली आणि थोडासा रूड आवाजात म्हणाला, let's go. आणि पुढे तो निघालासुद्धा. तशी स्वीटी म्हणाली, excuse me sir, give me a 5 minute. Aryan आता मागे वळून पाहिलं आणि म्हणाला, व्हॉट, आता काय राहिलं? आणि स्वीटी पुन्हा गालात हसून म्हणाली, माफी, माफी मागायची राहिली ना, नाहीतर पुन्हा तुम्हाला राग येईल आणि माझा बॉस जॉब धोक्यात येईल.
आणि मग निकीकडे ती वळली आणि निकीला म्हणाली, त्या पार्टीमध्ये मी तुमच्या अंगावर ड्रिंक ओतली त्याबद्दल एक्स्ट्रीमली सॉरी. असं म्हणून स्वीटी दोन पावलं पुढं गेली आणि पुन्हा निकीच्या समोर आली आणि फेस टू फेस तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, पण कॉफीबद्दल मी सॉरी म्हणणार नाही आणि का हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आणि स्वीटी खूप ॲटिट्यूडमध्ये निघून गेली आर्यनच्याही पुढे. निकीनं आता आर्यनकडे थोडंसं कसनुसं हसून बघितलं आणि आर्यनसुद्धा स्वीटीच्या माफीनं नक्कीच निकी सुखावली असेल म्हणून थोडा गालात हसून निघून गेला. पण आता निकीला स्वीटीने माफी मागितली म्हणून एकीकडे बरं वाटलं, पण दुसरीकडे जास्तच राग आला, कारण तिचा ॲटिट्यूड तिला जराही आवडला नव्हता. एक मामूलीशी सेक्रेटरी आणि इतका रुबाब, नो, मला हे अजिबात आवडणार नाही. आता मी प्रोजेक्ट साईन केलं, पण तिच्या सांगण्यावरून केलं, कारण तिनं ते लेटरच असं आणलं होतं की तिला साईन करण्यावाचून पर्याय नव्हता. मग आता लेटरमध्ये असं काय होतं ते कळेलच आपल्याला नंतर हळूहळू. आणि मग स्वीटी आता लिफ्टमध्ये जाऊन बसली
आणि आर्यनची वाट बघत होती. आणि जसं आर्यन लिफ्टमध्ये शिरणार तसं स्वीटीनं लिफ्ट बंद करून घेतली आणि तो रक्ताळलेला अंगठा तिने तोंडात घातला आणि खाली गेली. आर्यननं खूप रागात भिंतीवर बुक्की मारली आणि म्हणाला, what the hell यार, हिची इतकी दादागिरी मी का खपवून घेतोय? आणि आता ही पुन्हा कधी घरी जाईल कुणास ठाऊक. ही जर अशीच रोज माझ्यासोबत असेल तर निकीसोबत काम करणं जड जाणार आहे. मग आर्यन आता लिफ्टमध्ये येण्याची वाट बघत होता आणि स्वीटीला गाठून त्याला बरंच काही विचारायचं होतं. आणि तो खाली गेला. इतक्यात स्वीटी गाडी सुरू करून गेलीसुद्धा. आर्यननं सुद्धा त्याची गाडी स्टार्ट केली आणि तो स्वीटीच्या गाडीचा पाठलाग करत निघाला. पण ऑफिसपर्यंत स्वीटी त्याला सापडली नाही. इतकं फास्ट ड्रायव्हिंग ती करत होती. ती ऑफिसमध्ये पोहोचली, तिनं फाईल ठेवली आणि लगेच घरी निघाली. तसा आर्यन केबिनच्या दरवाजातच तिला आडवा आला. त्यानं तिच्या हाताला पकडून तिला आत खेचली आणि दरवाजा बंद केला आणि म्हणाला, कुठं निघालीस आणि इतक्या फास्ट ड्रायव्हिंग का केलंस? स्वीटीनं आता त्याचा हात तिच्या हातानं पकडून दूर केला आणि म्हणाली,
उद्या माझ्या हजबंडचा बर्थडे आहे आणि त्याचीच तयारी करण्यासाठी निघाले आहे सर. तुम्हाला वाटलं तर माझी सॅलरी कट करा अर्ध्या दिवसाची. आणि हो, उद्या मला सुट्टी हवी, कारण मला बाकी कशाहीपेक्षा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि आर्यन आता गप्प बसला आणि त्याने तिच्या अंगठ्याकडे बघितलं आणि म्हणाला, हे काय झालं?
आणि स्वीटी म्हणाली, पेन. आणि आर्यन काहीच न कळून म्हणाला, इतक्या घट्ट पेन पकडायची काही गरज होती का? आणि स्वीटी म्हणाली, PEN pen नाही सर, PAIN pen म्हणजे वेदना. असं म्हणून पुन्हा तिचे डोळे भरून आले आणि ती निघून गेली. आणि आर्यनला तर आता कळतच नव्हतं की नक्की हिला कशाच्या वेदना होतात. My God, this is too much. हे मी मुली घेऊन फिरायला गेलो का? मी कोणाला किस केला का? मी कोणासोबत बेड शेअर केला का? मग या मुलीला कशाच्या वेदना होतात? आता ही मुलगी मला एखाद्या मुलीकडे बघूनसुद्धा देणार नाही की काय? डिफिकल्ट, हॉरिबल असं आर्यन म्हणाला आणि फार एक्साइट होऊन अर्जुनकडे प्रोजेक्ट साईन केलं ही गुड न्यूज सांगायला गेला. मग संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा डिनर खूपच उत्साहात करत होता आणि पुन्हा 5 वर्षाच्या मुलासारखी बडबड बडबड सुरू होती प्रोजेक्टविषयीची. आणि पहिलं काम तेही स्वतःच्या हिमतीवर मिळवल्यावर किती आनंद होतो, तो आनंद त्याच्या चेहऱ्यावर झळकत होता. मग डिनर झाल्यानंतर दोघेही बेडरूममध्ये गेले. स्वीटी मात्र उद्याची तयारी अजूनही करतच होती. उद्या त्याचा बर्थडे होता आणि एका तासानं 12 वाजणार होत्या. आर्यनचं शेड्यूल तर काय दरवर्षीप्रमाणे ठरलेलंच होतं. सकाळी उठायचं, पहिलं कुणाल रियाला नमस्कार करून यायचं, अर्जुन तन्वीलाही नमस्कार करायचा.
आणि दरवर्षी सुभेदार मेन्शनमध्ये जिचं तोंड रंगवून आणि आणखीन काहीतरी करून मस्करी करायचा ती तर आता त्याच्याच घरात होती. मग स्वीटी झोपली. आर्यन आज खुश होता आणि खरंच त्याचा उद्याचा बर्थडे छान साजरा होणार होता. त्यानं आता हळूच स्वीटीच्या कमरेत हात घातला आणि तिला पाठीमागून मिठी मारली. कुठेतरी तिच्या बोलण्यामुळे निकीनं प्रोजेक्ट साईन केलं हे त्यालाही मंजूर होतं. पण आता स्वीटीला त्यानं हात लावणं मंजूर नव्हतं, कारण त्यानं तिच्यावर विश्वास ठेवला नव्हता आणि म्हणून तिला जास्त वेदना होत होत्या. आता तो तिला स्वतःकडे वळवून किस करत होता, पण स्वीटी झोपेचं सोंग घेऊन काहीच प्रतिसाद देत नव्हती. त्याला नकारही देत नव्हती आणि होकारही नाही. शेवटी तो एकटाच किस करून दमला आणि मिठी मारून झोपला. आणि त्याची झोप लागल्यानंतर स्वीटीनं घड्याळात पाहिलं, 12:05 झाली होती.
आणि ती आर्यनच्या मिठीतच होती. आणि तिनं त्याच्या कपाळावर किस केला आणि म्हणाली, हॅपी बर्थडे पियाजी. आणि त्याला दूर सरकवून झोपली. तसा तो झोपेतच नेहमीच्या सवयीप्रमाणे पुन्हा तिच्याजवळ आला आणि पुन्हा मिठी मारून झोपला. आता तीही थोडी गालात हसली, कारण तो तिच्याशिवाय झोपणारच नव्हता. मग ती फ्रेश मॉर्निंग झाली आणि सुभेदार मेन्शनमध्ये आर्यन जाऊन त्या दोघांना नमस्कार करून आला. परीने फोन केला नाही, पण खूप सगळे व्हॉइस मेसेज आणि टेक्स्ट मेसेज पाठवून आर्यनला बर्थडे विश केलं आणि त्याला बर्थडेच्या शुभेच्छा यायला सुरुवात झाली. सँडी, मॅक, खूप मोठं फ्रेंड सर्कल होतं त्याचं. कॉलेजमध्ये सगळ्यांची जान, जिगर आणि धडकन होता तो आणि त्यानं सगळ्यांना पार्टीसाठी इन्व्हाइट केलं. मग तो दिवसही गेला आणि रात्र आली आणि आर्यनच्या पार्टीसाठी 7 स्टार हॉटेलमध्ये गर्दी जमली. स्वीटी सगळ्यांचं हसून स्वागत करत होती. इंद्रा आणि आरू नेहमीप्रमाणेच लेट येणार होते बहुतेक आणि सगळे आर्यनला शुभेच्छा देत होते. पण दरवर्षीप्रमाणे एक नॉटी गर्ल मात्र त्याला शुभेच्छा देतच नव्हती आणि ती म्हणजे मिस सुभेदार. आणि तो मात्र तिच्या शुभेच्छांची वाट बघत होता. त्याला वाटलं याही वर्षी तिने डायरीत लिहून ठेवलं असेल आणि मला बोलायचं नाही असा तिचा रूल आहे. मग तो तिच्याजवळ हळूच गेला आणि म्हणाला, जानेमन, गुस्सा सोड ना आजच्या दिवशी तरी. आणि यावर्षी सगळ्यांसमोर माईकमध्ये बोलून घेणार आहे मी तुझ्याकडून, हॅपी बर्थडे पियाजी, आणि कुठलीही बदमाशी चालणार नाही. आणि आता स्वीटीनं थोडं गालात हसून पुढे बघितलं तर निकी खास डिझाईन केलेला डिझाईन ड्रेस घालून आली होती आणि तिनंही स्वीटीला बघितलं आणि भुवई चढवली आणि पुन्हा म्हणाली, आर्यन अजूनही त्या थर्ड क्लास सेक्रेटरीच्या मागेपुढे करतोय का? वेट, आत्ता तिला पार्टीच्या बाहेर आर्यन स्वतः हाकलून देणार असं तरी काहीतरी केलं पाहिजे, असं म्हणून ती विचार करायला लागली. तिने आता तिच्यासोबत 2 PA आणले होते आणि त्या मुली होत्या आणि तिनं काहीतरी मनातल्या मनात प्लॅन केला आणि दोघींच्या कानात सांगितला. आणि इतक्यात आर्यननं निकीला बघितलं आणि स्वीटीच्या कानात म्हणाला, बेबी प्लीज तिला बघून काहीच म्हणू नकोस, ती आपली गेस्ट आहे. आणि स्वीटीला तर आता आर्यनचं काहीच कळेना, तो का माझ्यावर विश्वास ठेवत नाही आणि त्याला आजही असं का वाटतं की मी काहीतरी करेन? मला कळत नाही का की गेस्टसोबत कसं वागायचं? आणि स्वीटी थोडी वैतागलीच. मग आता निकी आर्यनजवळ येण्याऐवजी आर्यन तिच्याजवळ गेला. तिने त्याला बर्थडे विश केलं आणि म्हणाली, आर्यन आज तू काहीतरी स्पेशल दाखवणार होता, कुठे आहे ते स्पेशल? आर्यननं आता हळूच स्वीटीकडे बघितलं आणि म्हणाला, थोड्या वेळात कळेलच. आणि निकी म्हणाली, ओ आर्यन, तू ना खूप एक्साइटमेंट ताणाला लावतो. आणि आर्यन डोळे मिचकावत म्हणाला, जितनी ज़्यादा एक्साइटमेंट मज़ा भी तो उतना ही ज़्यादा आता है, प्लीज़ एन्जॉय the party. आणि निकी म्हणाली, आर्यन तू तुझ्या सेक्रेटरीला सांग ना माझी काळजी घ्यायला. आणि हे स्वीटीनं ऐकलं आणि ती आता आपल्या पार्टीत गेस्टची व्यवस्था करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणून निकीकडे गेली आणि म्हणाली, madam please come and enjoy the party. Aryan sir, you don't worry, मॅडमची काळजी घेईन मी.
तुमच्या गेस्टची, असं म्हणून स्वीटी गेली. मग आर्यनचे मॅक्स, सँडी आणि इतर फ्रेंड आले. आरवसुद्धा आला, मधू, पिहू आली. तसा आर्यन सगळ्यांसोबत गुल झाला. तन्वी, अर्जुन आणि मोठी कंपनी एकीकडे होती आणि त्याचाच फायदा घेत निकी एका बाजूला गेली. काहीतरी मनाशी ठरवल्याप्रमाणे ती स्वतः लेडीज वॉशरूममध्ये गेली आणि तिच्या PAला तिनं सांगितलं की आर्यनच्या सेक्रेटरीला या बाजूला पाठवा. आणि सगळे पार्टी करत असताना निकी वॉशरूममध्ये गेली. तिच्या PAनं स्वतः बाहेरून दरवाजाला कडी लावली आणि स्वीटीला येऊन सांगितलं की मॅडम,
तुम्हाला बहुतेक तिकडं कोणीतरी बोलावलं आहे. स्वीटीला मात्र वाटलं कोणीतरी गेस्ट असतील, त्यांना काहीतरी गरज असेल म्हणून बोलावलं असेल, म्हणून स्वीटी तिकडं गेली. इतक्यात निकीनं आर्यनला फोन केला आणि रडून म्हणाली, आर्यन प्लीज मला वाचव, मला कोणीतरी वॉशरूममध्ये बंद केलं आहे. आर्यनला आता काही कळेना आणि तो लगेच तिकडे पळाला. आणि आता परफेक्ट टायमिंगला स्वीटी तिथं आलेली आहे असं तिच्या PAनं सांगितल्यानंतर निकी दरवाजा वाजवून म्हणाली, please help me, open the door. तिचा आवाज ऐकला आणि स्वीटीला वाटलं कोणीतरी वॉशरूममध्ये बंद आहे म्हणून ती दरवाजा उघडण्यासाठी कडीला हात लावणार. इतक्यात आर्यन तिथं पोहोचला आणि त्यानं स्वीटीकडे धक्का बसून बघितलं. आतून निकी ओरडत होती, हेल्प मी, दरवाजा उघडा. आर्यननं स्वीटीला मागे ढकललं आणि दरवाजा उघडला. तसं निकीनं घाबरण्याचं नाटक केलं आणि आर्यनच्या मिठीत गेली. आणि आर्यनने आता गैरसमज करून घेतला की स्वीटीनंच निकीला बंद केलं आहे आणि तो स्वीटीकडे खूप रागात बघत होता. आणि स्वीटी मात्र आर्यनच्या मिठीत असलेल्या निकीकडे अविश्वासानं बघत होती. आणि धूर्त निकी मनातच हसून म्हणत होती, स्वीटी, आता आर्यन तुला पार्टीतून धक्के मारून बाहेर काढणार आणि मी एन्जॉय करणार.
आणि आता काय होईल पुढे नक्की सांगा आणि पहिला एपिसोड कसा वाटला तेही नक्की सांगा. Thank you so much.